गे आज बाई कोकिळाना.
अरुण.
घे आजचा दिवस.
साधू बाबा.
कोकिळा कुई कुई गातो आजचा दिवस ग, कोकिळा कुई कुई गातो.
आजचा दिवस ग, आजचा दिवस ना. कोकिळा कुई कुई करती आजचा दिवस ग, कोकिळा कुई कुई करती.
राजा मंजारी ग, राजा मंजारी ना.
क्या बात है?
मंजारी माझ्या होतो राजा मंजारी ग, मंजारी माझ्या होतो.
राजा मंदिरी ग, राजा मंदिरी ना. मंदिरी भाज्या होतो राजा मंदिरी ग, मंदिरी भाज्या होतो.
राजा दशरथ ग, राजा दशरथ ना. आला दशरथी आनंद होतो राजा दशरथ ग, दशरथी आनंद होतो.
राजा दशरथ ग, राजा दशरथ ना. दशरथ आनंद होतो राजा दशरथ ग, दशरथ आनंद होतो.
राजा रामाला ग, राजा रामाला ना. आला गाधीचा मन भाई देतो राजा रामाला ग, गाधीचा मन भाई देतो.
राजा रामाला ग, प्रभू रामाला.
अव गादीचा मान बाई देतो राजा रामाला ग, गादीचा मान बाई देतो
राजा रामाला ग, राजा रामाला. आला गादीचा मान बाई देतो राजा रामाला ग, गादीचा मान बाई देतो
राजा रामाला ग, प्रभू रामाला. गादीचा मान बाई देतो राजा रामाला ग, गादीचा मान बाई देतो.
काही काही मात्याची ग, काही काही मात्याची. मात्याची अल्पमती, काही काही मात्याची ग, मात्याची अल्पमती.
काही काही मात्याची ग, काही काही मात्याची. अव मातेची अल्पामती, काही काही मात्याची ग, मात्याची अल्पामती.
माझ्या भरताला ग, माझ्या भरताला. आला बसवा गादीवरती, माझ्या भरताला ग, बसवा गादीवरती.
माझ्या भरताला, माझ्या भरताला ग. आई बसवा गादीवरती राजा भरताला ग, बसवा गादीवरती.
राजा रामाला ग, राजा रामाला ना. अन पाठवा वना प्रती राजा रामाला ग, पाठवा वना प्रती.
राजा रामाला ग, प्रभू रामाला.
प्रती प्रभू राम लगे पाटावन प्रती.
हो बघा, अयोध्येचा राजा दशरथ आणि त्या दशरथ राजाच्या घरी राज्याभिषेक सुरू झालेला आहे.
हा हा बर झालेला आहे.
प्रभू रामचंद्राला राजगादीवरती बसवायचंय, परंतु कुठं काही चांगलं चाललं ना तर मिठाचा खडा टाकणार कुणीतरी एक असतोच.
बसवायचं. हा हा असतोच.
असाच मिठाचा खडा कोणी टाकला?
हा
त्या मंथरा दासीनं.
दासीनं.
आणि मंथरा दासी म्हणाली त्या कैकईला, अग अग कैकई, हे काय चाललंय?
हा बर
राम राजगादीवरती बसणार, अयोध्येचा राजा राम होणार, आणि बाई तुझा भरत काय त्याच्या हाताखाली चाकरी करणार काय?
बसणार होणार. हा हा.
येडी होऊ नको बाई. सांग म्हणे दशरथ राजाला की माझ्या भरताला राजगादीवरती बसवा
बसवा.
आणि रामाला 14 वर्षाच्या वनवासाला पाठवा.
हा
विनाशकालीन
विपरीत बुद्धी.
विपरीत बुद्धी. मंथरा दासीचं कैकईनं ऐकलं आणि कैकई म्हणाली दशरथ राजाला, अहो महाराज, वा हात वरती पाया पडते बाई.
हा
महाराज, तुम्ही मला वचन दिलेलं आहे की माझे दोन वर तुम्ही पूर्ण करणार.
वचन दिलेलं आहे, बरोबर आहे.
लक्षात आहे की विसरले?
हो ना,
विसरले नाही ना
नाही विसरलो.
महाराज?
हा
आज राज्याभिषेक आहे, साऱ्या नगरीमध्ये गाजा बाजा चालू आहे.
चालू आहे.
आज माझे दोन वर तुम्ही पूर्ण करा.
असं काही हरकत नाही.
हा
महा तुला काय मागायचं?
महाराज, मी जे मागितलं ते मला द्याल ना?
हो नक्की.
हे पहा महाराज, माझा पहिला वर आहे, माझ्या भरताला राजगादीवरती बसवा
बर म्हणजे भरताला राजगादीवरती बसवायचं.
आणि रामाला 14 वर्षाच्या वनवासाला पाठवा.
काही काही तू हे काय बोलते? माझ्या भरताला राजगादीवरती बसवायचं आणि रामप्रभूला 14 वर्षाच्या वनवासाला पाठवायचं.
हा हो,
हे तू काय मागितलं? अरे अर्धी राजगादी मागितली असती, दिली असती. तू जे मागितलं असतं ते तुला दिलं असतं,
मला काही लागत नाही महाराज.
पण तू असं करायचं नसतं. काही काही हा
महाराज, माझ्या भरताला राजगादीवरती बसवा, रामाला 14 वर्षाच्या वनवासाला पाठवा.
काही हरकत नाही.
नाही जमत का?
हे बघ, तू म्हणतीच आहे ना,
हा
आनंदाने भरताला राजगादीवरती बसवणार आणि रामाला 14 वर्षाच्या वनवासाला पाठवणार.
बघा महाराज, दशरथ राजा असे होते, जान जाय लेकिन वचन ना जाय.
हा हो जाय वचन ना जा.
नाविलाज झाला दशरथ राजाचा. राजाने सांगितलं की काही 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 हरकत नाही, तुझी इच्छा पूर्ण होणार.
होणार.
थाप मारली दशरथ राजानी. अरे अरे परमेश्वरा, हे काय झालं? इतक्यामध्ये रामप्रभू आले आणि रामाला दशरथ राजाने सांगितलं, हे माझ्या लाडक्या, हे माझ्या रामा,
आले.
रामा
कैकेयीला माझं वचन गेलेलं आहे, तुला 14 वर्षाच्या वनवासाला जावं लागेल, भरताला राजगादीवरती बसवणार.
आहे, जावा लागेल, बसवणार,
बघा तुम्ही, आम्ही असतो तर बापावरती चिडलो असतो, रागवलो असतो,
हा
हो,
परंतु प्रभू रामचंद्र असे नव्हते.
हा,
रामाने सांगितलं की पिताश्री, तुमची जशी आज्ञा आहे ती आनंदाने पार पाडणार.
आहे
म्हणून रामाने निश्चय केला की आता वनवासाला जावं लागेल.
हा
जावं लागेल.
राम वनवासाला निघाले.
निघाले.
माहिती झालं लक्ष्मणाला. लक्ष्मण म्हणतो की दादा, अरे जिथं माझा दादा तिथं हा लक्ष्मण, जिथं राम तिथे लक्ष्मण, मी सुद्धा तुमच्या संगतीला येणार.
बर, लक्ष्मण हा येणार.
माहिती झालं त्या सीतेला. सीता धावत आली, रामाच्या चरणावरती लोटांगण घेतलं.
आली, घेतलं धनी
अव धनी, अव धनी तर दुनिया, नाहीतर चारी वाटा सुन्या, तुमच्या शिवाय एकटी कशी राहू ना.
रावण बाई
नाथ, मी सुद्धा तुमच्या सोबत येणार.
येणार.
राम लक्ष्मण सीता हे वनवासाला निघाले.
बर,
अयोध्या नगरी धाई मुकलून रडू लागली.
रडू लागली
माहिती झालं त्या कौशल्या मातेला.
मातेला.
कौशल्या माता धावत आली.
हा
अरे अरे माझ्या रामा, नको रे नको मला सोडून जाऊ.
जाऊ,
बाळा, 9 महिने 9 दिवस पोटामध्ये वज वागवलं.
वागवला बाळा
हे माझ्या रामा, नको ना तू मला सोडून जाऊ.
जाऊ.
अयोध्या नगरी
हा
बर, हो.
सगळे काही रडू लागली. कौशल्या मातानी टाहो फोडला.
फोडला.
कौशल्या ती रडती.